नमस्कार भावा बहिणीनो, यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार, सगळ्याला नमस्कार. आज आमच्या घरी आहे त्या लक्ष्मी आईच्या सवासणी. आज लक्ष्मी आईच्या सवासणी आहे त्या बघा. ह्या का ताट केले त्या, आता बाया यायला लागले त्या न बोलून आणले बायाले, आता यायला लागले त्या. मग आता हे ताट करायला लागले, जेवत्या पुरणपोळीच्या बरं का. लक्ष्मी आईच्या सवासणी आहेत आपल्या घरी आज, तुम्ही पण या जेवायला. बघा कसे झाले पोळी आज सवासणी आहेत इथं वाढायला लागले, आता येते त्या बाया. बघा हे कसं केलंय, या अलीकडे इकडं बघा, हे ताटं कशी आहेत बघा. हा आता बाया आले की त्यांना वाढते, हळदी कुकू लावते. एखादं तुम्हाला वाटलं गाणं म्हणायचं तर गाणं म्हणेन एखादं, बरं का. बघितलं का? मी सूर्य अवघड. ते नसलं का ह्याच्या हातात कमल देत नाही मावशी. ही काय म्हणजे तसं नडलंय म्हणून हातात दिले, एक व्हिडिओ काढीत नाही.
तरी काय काढायला.
लक्ष्मी आईच्या सवासणी आहे त्या बघा या.
मग तेच.
हा. लेकरं.
यायला दादा.
म्हणल्या होते. आता पण आता
होय.
मला माझ्या पाय चांगला असता तर आले असते मी.
मग काय, पायाने पण गुढीच्या याची काय नाही केले म्हणजे.
15 दिवस झालं का?
झाले की, झाले की.
उत्कर गाजू का? मरियाई लक्ष्मी आईचं चांगले, मरियाई लक्ष्मी आईचं आई राजा उदय.
चांगले. उदय उदय, दसरीचा उदय उदय.